Chitale Bandhu.
Break नंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज ठाकरे यांच्याशी युती संदर्भात रा उद्धव ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलंय. ठाकरे ब्रँड लोकांनी स्वीकारलाय, आता राजही सोबत आलाय असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरेंची महामुलाखत आज सामनाला प्रदर्शित झाली. या मुलाखतीत उद्धव ठाकरे युतीबाबत काय वक्तव्य करणार याची उत्सुकता होती. मात्र पहिल्या भागात त्यांनी युतीबाबत विस्तृत भाष्य केलं नसलं तरी राज ठाकरे आपल्या सोबत असल्याचं नमूद केलंय.
ठाकरे हे वारे नाहीयेत. आमची पाळं मुळं ही गेल्या कित्येक पिढ्यांपासून maharashtra च्या मातीमध्ये रुजलेली आहेत, खोलवर गेलेली आहेत. अगदी जास्त पिढ्यांचा उल्लेख नाही केला तरी माझ्या आजोबांपासून त्यांच्यानंतर शिवसेना प्रमुख मी आहे, आदित्य आहे, आता सोबत राज आलेला आहे. सदा सर्वदा ठाकरे म्हणजे एक संघर्ष, आणि हा संघर्ष मतलबी वाऱ्यांसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी आम्ही करत आलोत. त्याच्यामुळे आम्ही सत्तेत किती काळ राहिलो यापेक्षा सत्तेच्या विरोधात, सत्तेच्या विरोधात म्हणण्यापेक्षा जे काही अनिष्ट आहे त्याच्या विरोधात आम्ही संघर्ष करत आलो. आणि म्हणूनच हा जो काही ठाकरे ब्रँड म्हणा, हा आम्ही नाही बनवलेला, हा लोकांनी स्वीकारलेला आहे.
तर लोकसभेचा